माझ्या बंधू भावांनो, बहिणींनो, सकाळी सकाळी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, बाबासाहेब आंबेडकर की जय. देव सर्व आपला, का जाता हो बाहेरी, माय बाप आपल्या घरी. नाही ना दादा. हं. श्रीकांत. नाही नाही श्रीकांत दादा, सुट्टी नाही दादा. मला आता निघायचं दादा, आंघोळ करायची आणि माझा ड्रेस चढून मला जायचं दादा. वेळ नाही दादा झाला, त्याच्यामुळं थोडंसं म्हणलं करमणूक काहीतरी बोलावं माझ्या बहिणी भावांना, आणि माझ्या बहीण भावाला मला लाईक मारतील. त्यात मग आपण एकदा ड्युटीला निघलो की निघून जायचं दादा. बोल, सांगा ना दादा, तुम्ही कुठून बोलता ते मला. श्रीकांत दादा, सांगा ना मला कुठून बोलता. ज्या अर्थी तुम्ही मला म्हणता की आज सुट्टी आहे का, त्या अर्थी तुम्हाला माझ्या पुरेपूर माहिती आहेत की कुठे येतं काय. तर धन्यवाद दादा, पण तुम्ही सांगा ना दादा कुठून बोलता ते, म्हणजे मला माहिती पडेल. श्रीकांत दादा, सांगा ना तुम्ही कुठे राहता. सांगा ना हो श्रीकांत दादा, कुठे राहता मला ते कमेंटमध्ये सांगा ना दादा मला.
लोणावळा. Thank you दादा, धन्यवाद दादा. तुम्ही लोणावळा सांगता दादा मला, पण तेवढं दादा तालुका जिल्हा आहे माहिती नाही बरं दादा. नाही तर मग दादा म्हणायचे की बा एवढं कशाला विचारतात आणि काय, असं काय नाही दादा. फक्त लोणावळा दादा ऐकण्यात आहे दादा, पण कुठे दादा ते नाही मला कळणार. कारण कसं की मी प्रॉपर दादा हिंगोली, त्यानंतर हिंगोलीहून आलो वाशिम जिल्ह्यात आणि वाशिम जिल्ह्यातून आलो आता नाशिकमध्ये. तर आता आपण नाशिकमध्येच सुखी राहायचं अशी इच्छा आहे, परत जाण्याची इच्छा नाही. कारण इथं नाशिकमध्ये घर घेतलं दादा. तुमच्या माहितीसाठी सांगतो बरं दादा, घर घेतलं आणि मुलगा पत्रकार आहे, तो त्याच्या ड्युटीला जातो, मी शाळेवर जातो आणि आमचे घरचे म्हणजे तुमची बहीण घरीच राहते. असं सर्व दादा. तर इथं फार छान आहे दादा राहायला. समोर गार्डन आहे. म्हणजे माहितीसाठी सांगतो तुमच्या घरच्या आल्याला बघायला. वरून सातव्या मजल्यामध्ये आहे. सातव्या मजल्यावरून छान छानपैकी दिसते नाशिक शहर. तर तिला करमून जाते आणि आम्ही आमचे ड्युट्या करून परत येतो. आता टाईम नाही दादा मला लयशी बोलायला दादा. आता मी आंघोळ पाणी करून मला माझी तयारी करायला लागते दादा. फक्त पटपट पटपट लाईक करा दादा. माझ्या बहिणी भावांना लाईक करा. माझी बहीण भाऊ मला लाईक करतील अशी मी त्यांना अपेक्षा करतो.